हिंगणगाव बुद्रुकच्या विकासासाठी कटिबद्ध माजी आमदार पृथ्वीराज देशमुख. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत विविध रस्ता कामाचे भूमिपूजन संपन्न. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील कडेगाव तालुक्यातील विविध रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागावा म्हणून आम्ही सातत्यानं या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो. याला मोठे यश प्राप्त झाले असून ग्रामीण भागातील वाडी वस्तीवर जाणारे रस्ते आता स्वच्छ आणि सुंदर दिसणार आहेत. रस्त्याची कामं बऱ्यापैकी मार्गी लागलेली असून राहिलेली रस्तेही चांगल्या दर्जाचे होण्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. सरकारनं आमच्या बऱ्यापैकी मागण्या मान्य केल्याने आज आपण कडेगाव पलूस मतदारसंघात रस्त्याचे जाळे निर्माण करण्यास यश मिळवलं आहे, असं वक्तव्य भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष माजी आमदार देशमुख यांनी केले. ते कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक ते बेलाचा मळा दोन कोटी एकोणपन्नास लक्ष अशा नऊ कोटी अठरा लाख रुपये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या भूमिपूजन प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष दत्तूशेठ सूर्यवंशी, माजी सभापती मंदाताई करंडे, मंगलताई क्षीरसागर, रायगाव शुगरचे संचालक हनुमंतराव कदम, डॉक्टर बाबाजी यादव, कडेगाव भाजपा तालुका अध्यक्ष अशोकराव साळुंखे, सूरज बाबर, डोंगराई सूतगिरणीचे संचालक सुनील मोहिते, दादासाहेब घारगे, तोंडोली भाजपचे युवा अध्यक्ष अभयकुमार मोहिते, ज्येष्ठ नेते भगतसिंग मोहिते, सागरेश्वर सूतगिरणीचे संचालक महेश कदम, माजी उपसरपंच शिवाजी कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. पृथ्वीराज बाबा पुढे म्हणाले की सर्वसामान्य जनतेचा उत्कर्ष साधणं हेच माझं महत्त्वाचं काम आहे. प्रशासकीय विभागात असा कोणताही विभाग नाही ज्याचा निधी पलूस कडेगाव मतदारसंघासाठी आपल्या सरकारच्या माध्यमातून मिळाला नाही. भारतीय जनता पार्टीने आपल्या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचा उत्कर्ष साधण्याचं काम अविरतपणे सुरू आहे. हिंगणगाव बुद्रुकसह परिसरातील प्रत्येक गावच्या वाडीवस्तीचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. आपल्या सरकारच्या माध्यमातून कडेगाव तालुक्यातील माळी वस्ती कडेगाव ते कडेपूर दोन कोटी बहात्तर लक्ष, कडेपूर ते गरुड वस्ती एक कोटी अठ्ठावन्न लक्ष, निमसोड ते सोहोली रोड दोन कोटी एकोणचाळीस लक्ष योजनेतून मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्याकडे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा केला होता. केलेल्या पाठपुराव्याला अपेक्षित यश आलं असून कडेगाव तालुक्यातील रस्त्याच्या कामासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत नऊ कोटी अठरा लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. यावेळी हिंगणगावचे माजी उपसरपंच सूरज कदम, बोंबाळेवाडीचे युवा नेते हनुमंतराव थोरात, माजी सरपंच सुखदेव पवार, बबनराव ढाणे, हिंदूराव माने, संजय माने, दत्तात्रय क्षीरसागर, रमजान मुजावर यांच्यासह तालुक्यातील भाजप कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.